नमस्कार. श्रावण हा सणांचा राजा. श्रावण सुरू झाल्यावर शुद्ध पंचमीला पहिला सण येतो तो म्हणजे नागपंचमी. तर यावर्षी नागपंचमी कधी आहे, नागपंचमी भावाचा उपवास कधी करावा, कधी सोडावा, भावाचा उपवास का करता, त्यामागील कथा, उपवासाला काय खावे, काय खाऊ नये, तसेच नागपंचमीला काय करावे, काय करू नये या संबंधित संपूर्ण माहिती बघणार आहोत. तर शेवटपर्यंत व्हिडिओ नक्की बघा. नागपंचमीला नागदेवतेची चित्रे काढून त्यांच्या प्रतिमाचे पूजन केले जाते. नागपंचमी हा सण संपूर्ण भारत देशात साजरा केला जातो. शैव आणि वैष्णव दोन्ही संप्रदायामध्ये नागदेवताला महत्त्व आहे. नाग ही सृजनात्मक देवता आहे असे समजले जाते. महाराष्ट्रातील बहुतेक स्त्रिया नागपंचमीला भावाचा उपवास करतात. श्रावण शुद्ध पंचमीला कालिया नागाचा पराभव करून यमुना नदीच्या पात्रातून भगवान श्रीकृष्ण सुरक्षित बाहेर आले, तो दिवस म्हणजे नागपंचमी म्हणून साजरा केला जातो. सापाला शेतकऱ्याचा मित्र मानले जाते. याशिवाय नागपंचमीचे आध्यात्मिक सांस्कृतिक महत्त्व वेगळे आहे. म्हणजेच अनंत, वासुकी, शेष, पद्मनाभ, कबल, शंखपाल, धृतराष्ट्र, तक्षक आणि कालिया या नऊ नागांची रोज आराधना करावी. यामुळे सर्पभय राहत नाही, तसेच विषबाधा सुद्धा होत नाही. तसेच पौराणिक काळापासून नागपंचमीला नागाची आणि त्याचबरोबर महादेवाची देखील पूजा केली जाते. याचप्रमाणे शेतकरी सुद्धा नागपंचमीला शेतात नागाची मनोभावे पूजा करतात, कारण साप शेतातील पिकांचे उंदीर किंवा इतर प्राण्यांपासून शेताचे संरक्षण करतात. तर यावर्षी नागपंचमी ही एकोणतीस जुलै दोन हजार पंचवीसला आलेली आहे. तर भावाचा उपवास कधी करायचा आहे? तर यावर्षी आपल्याला भावाचा उपवास हा अठ्ठावीस जुलै दोन हजार पंचवीसला नागचतुर्थीला करायचा आहे. म्हणजेच नागपंचमीच्या आदल्या दिवशी म्हणजे श्रावण शुद्ध चतुर्थीला हा उपवास करावा. उपवासाच्या दिवशी सकाळी लवकर उठून स्नान करावे. उपवासाच्या दिवशी फक्त फल फलहार किंवा दुधाचे पदार्थ खावेत. उपवासाच्या दिवशी तुम्ही उपवासाचे पदार्थ सुद्धा खाऊ शकतात, पण शक्यतो तुम्ही फलाहार किंवा दूध घ्यावे किंवा गोडाचे पदार्थ करून खाऊ शकता. शक्यतो या दिवशी मीठ खाल्लेले टाळावे. पण जर तुम्हाला शक्य नसेल तर तुम्ही उपवासाचे आपण नेहमी उपवासाला जे पदार्थ खातो, उदाहरणार्थ साबुदाणा, बटाटे, चीप असे पदार्थ तुम्ही खाऊ शकता. पण उपवासाला आपल्याला चुकूनही भगर खायची नाही आहे, कारण की उपवासाला भगर चालत नाही. त्यामुळे श्रावण सोमवारी आणि नागपंचमीच्या उपवासाला भगर खाऊ नये. तसेच कांदा लसूण विरहित पदार्थ आपल्याला खायचे आहेत. नागपंचमी भावाच्या उपवासाला आपल्याला दोघी टाईम फराळाचे पदार्थ खायचे आहे किंवा दूध फळं खायची आहेत. आणि नागपंचमी भावाचा उपवास हा आपल्याला नागपंचमीच्या दिवशी नागांची पूजा करून आरती करून त्यांना नैवेद्य दाखवून झाल्यानंतर आपल्याला उपवास सोडायचा आहे. आता उपवासमध्ये तुम्ही सात्विक आहार घेऊनच सोडायचा आहे. पण ज्यांच्या घरी तवा ठेवत नाही त्यांनी जे नैवेद्य म्हणून पुरणाचे दिंड किंवा कानुले केलेले असतात ते खाऊन किंवा एखादा गोडाचा पदार्थ खाऊनच उपवास सोडायचा आहे.
तसेच उपवास सोडताना कांदा आणि लसूण विरहित सात्विक आहार घेऊनच आपल्याला उपवास सोडायचा आहे. तर काही भागांमध्ये हा भावाचा उपवास नागपंचमीच्या दिवशी केला जातो आणि नागपंचमीच्या दुसऱ्या दिवशी सोडला जातो. प्रत्येक भागामध्ये वेगवेगळी पद्धत आहे. तुमच्या भागामध्ये जी पद्धत आहे त्याप्रमाणे तुम्ही हा उपवास करू शकतात. पण शक्यतो हा नागपंचमीचा उपवास नागपंचमीच्या आदल्या दिवशीच करायचा असतो. त्याचे कारण म्हणजे जी पौराणिक कथा आहे त्याप्रमाणे सत्येश्वराचा मृत्यू नागपंचमीच्या आदल्या दिवशी झाला होता. त्याच्या मृत्यूमुळे त्याची बहीण सत्येश्वरीने भावाच्या शोकात अन्न ग्रहण केले नाही आणि उपवास केला. तेव्हापासून हा भावाचा नागपंचमीचा उपवास केला जातो. ज्यांना भाऊ आहे त्यांनी सुद्धा हा उपवास करायचा आहे आणि ज्यांना भाऊ नाही त्यांनी त्या स्त्रियांनी नागाला भावाप्रमाणे मानून त्यांची सुद्धा पूजा करून हा उपवास करायचा असतो. भावाचा उपवास का करावा? तर भावाच्या आरोग्यासाठी आणि दीर्घायुष्यासाठी उपवास करण्याची प्रथा आहे. जर हा भावाचा उपवास केला तर भावाला वाईट शक्तीपासून संरक्षण मिळते असे मानले जाते. नागपंचमीचा उपवास करणे शुभ मानले जाते. तसेच नागपंचमीला नागांची पूजा केल्यामुळे घरात सुख, समृद्धी, शांती येते असे म्हणतात. आता नागपंचमीची आपण पौराणिक कथा बघूया. असे म्हटले जाते की सत्येश्वरी देवीमुळे नागपंचमीचा उपवास केला जातो. सत्येश्वरीला भाऊ होता, त्याचे नाव सत्येश्वर असे होते. नागपंचमीच्या आदल्या दिवशी सत्येश्वराचा आकस्मिक मृत्यू झाला. भावाच्या विरहामुळे सत्येश्वरी दुःखी होती. अन्नत्याग केल्यानंतर सत्येश्वर नागरूपात दिसला. त्यानंतर तिने नागाला आपले भाऊ मानले. सत्येश्वरीचे भावावरील प्रेम बघून नागदेवता प्रसन्न झाली आणि जी स्त्री माझे भाऊ म्हणून पूजन करेल तिचे आणि तिच्या भावाचे मी रक्षण करेल असे नागदेवतेने वचन तिला दिले. तेव्हापासून नागपंचमीला स्त्रिया नागाचे पूजन करू लागल्या व भावाचा उपवास धरू लागल्या. तसेच या दिवशी सर्व स्त्रिया नवीन वस्त्र आणि अलंकार परिधान करून पूजा करतात. त्यामागील कारण म्हणजे सत्येश्वरीचा भाऊ मृत्यू पावल्यामुळे सत्येश्वरी देवी दुःखी होती. तेव्हा नागदेवताला सत्येश्वरीचं दुःख पाहिल्या गेलं नाही. त्यामुळे नागदेवाने सत्येश्वरीला नवीन वस्त्र आणि अलंकार दिले आणि ते परिधान करण्यास लावले. सत्येश्वरी हे पाहून समाधानी झाली. म्हणून या दिवशी सर्व स्त्रिया नवीन वस्त्र आणि अलंकार परिधान करतात आणि पूजा करतात. त्यासोबतच या दिवशी सर्व स्त्रिया हातावर मेहंदीसुद्धा काढतात. त्याचे मागचे कारण म्हणजे सत्येश्वरीचा भावाचा मृत्यू झाल्यानंतर नागदेवताला सत्येश्वरीने आपला भाऊ मानला. तेव्हा तिला वाटलं की आपल्या भावाप्रमाणे सुद्धा नागदेवता आपल्याला सोडून जाईल. त्यामुळे तिने नागदेवताला वचन मागितलं. तेव्हा नागदेवताने तेव्हा नागदेवताने तिच्या हातावर हात ठेवून वचन दिले. तेव्हा वचन देताना जे चिन्ह उमटलं त्या चिन्हाचं प्रतीक म्हणून स्त्रिया हे नागपंचमीच्या भावाच्या उपवासाला मेहंदी काढतात.
असं म्हणतात की नागपंचमीला एक तरी झोका घ्यावा. त्यामागील कारण म्हणजे सत्येश्वराच्या दुसऱ्या दिवशी त्याच्या मृत्यूनंतर तिला नागदेवता दिसले नाही. त्यामुळे ती सैरावैरा झाली आणि जंगलात इकडे तिकडे पळू लागली. तेव्हा झाडांच्या फांदीत अडकून ती खाली पडली. तेव्हा नागदेवताने सत्येश्वराच्या रूपात येऊन सत्येश्वरीला दर्शन दिले आणि यामुळे सत्येश्वरी खूप आनंदी झाली आणि ती झोका घेऊ लागली. अशा प्रकारे ही कथा सांगितली जाते. त्याचप्रमाणे कथेप्रमाणे जशा प्रकारे झोका हा उंच उंच जात जातो तसा आपल्या भावाची प्रगती ही उंच उंच होत राहते आणि जसा जसा झोका खाली येतो तसा तसा आपल्या भावातील जे भावाच्या आयुष्यातील जे संकट असतात ते दूर होतात. म्हणून नागपंचमीला एकदा तरी स्त्रीने झोका घ्यावाच असे म्हणतात. म्हणून ही झोका घेण्याची प्रथा पडलेली आहे. त्यासोबतच आता नागपंचमीच्या दिवशी काय करू नये ते बघूया. नागपंचमीच्या दिवशी जमिनीची नांगरणी करू नये. चाकू, सुरी, कोयता किंवा शेतात वापरली जाणारी अवजारे यांचा वापर करू नये. तसेच महिलांनी देखील किचनमध्ये चाकू, सुरीचा वापर करू नये. कुठलीही भाजी कापू नये. या दिवशी तव्याचा वापर करू नये. आदल्या दिवशी तवा भाजून ठेवून दिला जातो, त्यामुळे शिजवलेले पदार्थ, दूध, लाया खातात. नागपंचमीच्या दिवशी बऱ्याच ठिकाणी तळलेले पदार्थसुद्धा खात नाही. तसेच श्रावण महिना हा शिवपूजेसाठी महत्त्वाचा मानला जातो. नागपंचमीला सर्पांची पूजा करून शिव आणि विष्णू यांच्या दोघांचाही कृपा आशीर्वाद आपल्याला प्राप्त होतो. या दिवशी नागदेवतेची पूजा केल्याने सापाबद्दलची भीती दूर होते आणि विषबाधेचे संकट टळते असे मानले जाते. ज्या व्यक्तीला कालसर्प दोष असतो त्यांनी नागपंचमीचे व्रत केल्यास त्यांचे दोष नाहीसे होतात असे म्हणतात. अशा प्रकारे थोडक्यात संपूर्ण नागपंचमीची माहिती मी तुम्हाला सांगितलेली आहे. व्हिडिओ पाहिल्याबद्दल तुमचे खूप खूप धन्यवाद. व्हिडिओ आवडला असेल तर नक्की चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.